नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि जसं पुरग्रस्त भागातली दिवाळी आपण कव्हर करतोय, फार गरजेचं ते होतंच, पण पूर येऊन गेल्यानंतरची परिस्थिती ही अनेक अर्थाने का महत्त्वाची असते, तर साधारणपणे उत्पादनातली जी घट आहे, भरडायचं काम चालू आहे, सोयाबीन भरडतायत. अरे एवढा उशीर का केलाय? या जरा अलीकडं. एवढा उशीर का केला म्हणलं?
पाऊस चिखल होता, चिखल होता.
हा, चिखल पूर्ण किती दिवस?
हम्म, म्हणजे एक महिनाभर पाऊस होता.
पूर्ण एक महिना पाऊस होता.
एक पाऊस.
बरं, ह्या पावसात तुम्ही भरडिलं, किती पिशव्या पेरल्या होत्या?
हो, पन्नास किलो पेरलं होतं.
पन्नास किलो. काळच पडलं सगळं.
हां, पण झाकून ठेवलं पावसामध्ये.
हां
मग आता पाऊस वरून येतोय, मग झाकायचं, काढायचं, झाकायचं, काढायचं, झाकायचं.
हां हो. आणि उतार किती पडलाय?
आता हे
हा, या इकडं.
अर्धा अर्धा एकरला
हा,
बंद करा जरा.
अर्धा एकरला
चार पिशव्या होत्या आता.
चार पिशव्या.
हम्म.
खराब किती झालंय?
खराब झाली की आता चाळीस टक्के.
हा होय माय, खराब किती झालंय?
हम्म.
खराब.
हा, बरं आहे की सोयाबीन तसं, मोठे मोठे दाणे आहेत.
हो, मोठे मोठे
हां, पावसानं काय तसं नुकसान नाही झालं मग?
झालंय नाही तर कसं तर हे चिखलात काढलंय, पायाला गोळे ना गोळे आले आणि काय काढलंय कसं तरी नुकसान होऊ नये म्हणून आपलं कष्ट किती घेतलंय.
कुठं झालंय नुकसान? हां, काढायला किती पैसे दिले एकरी?
को- हे का सहा हजार.
काढायला सहा हजार.
सहा हजार रुपये.
ती पन्नासच किलो पे, म्हणजे एक पिशवी होतीच की तशी.
हां हां.
हम्म.
हां, आणि भाव काय चालू आहे?
कुठलं काय याला तर साडेतीनच म्हणले होते, आता
बाय
होय,
वाळवायला ऊन नाही.
पावणे चार चार
हम्म.
पाच हजार तीनशे रुपये हमी भाव आहे.
हमी भाव. हो, पाच.
होय ना, बघा की नाही का आमच्या शेतकऱ्याला असं करतात आणि आम्ही आपलं.
शेतकरी श्रीमंत आहे म्हणून तसं करते ते सगळेजण.
होय, अजून श्रीमंत.
<laughs> त्याला गरज नाही पैशाची शेतकऱ्याला. हे बघा जरा सोयाबीन असं आहे की ह्या सोयाबीनचा एकतर शुभ्र पांढरं सोयाबीन असायला हवं.
जरा घास एकटा टाकतात ना त्याच्यामुळे.
आता ह्यात बराचसा काळपटपणा तुम्हाला दिसतोय भिजल्या म्हणून.
हां, भिजल्यामुळं. हं.
पाण्यातच काढलंय ना.
आणि किती रान आपलं
इथं अडीच एकर आहे. हं.
इथं, आणि सगळं मिळून
सगळे म्हणून पाच एकरच आहे. अडीच एकर सोयाबीनचं.
पाचशे एकरात सोयाबीन आहे का?
नाही नाही,
नाही, अडीच
हां,
अडीच केलं, यावर्षी केलं नाही कुठं.
एकरामध्ये.
गाय दिसायली तिकडं,
हां, गाई आहेत की भावाचे गाई आपली सगळे.
मग कोण आहे का भावाचे?
हं.
बरं, ते सरकारचे पैसे आले की नाही?
नाही अजून कसलेच नाही आले.
कसलेच?
आणि ती दिवाळीच्या आधी देणार होते की नाही?
हो, नाही ना मिळाले. नाही मिळाले.
खात्यावर काय आलं? आज सकाळी बघायचं होतं की आज आलंय की काय?
नाही अजून. आज मग आज नाही बघितलं, काल बघितलं होतं.
आज नाही बघितलं, कालपर्यंत बघितलं, आज
हां,
कालपर्यंत बघितलं होतं आज.
नाही बघितलं. आज
कालपर्यंत बघितलं, मग काय बघायची गरज पडली?
हां, आता हे खत आणायचं,
आता बघत तर नाही पण अशा
खाता आणायचे. हां, अजून?
खत आणायचं,
पेरणी करायला नको का?
पेरणी करायची.
खर्च कशाचा करायचा? सोयाबीन विकलं नाही आले.
हां,
हां,
तुम्हाला आले का पैसे सरकारचे?
आलं का?
तुम्हाला विचारलं मी, थांबा जरा एक मिनिट.
नाही हो, नाही नाही
हो थांबा एक मिनिट एक मिनिट. पैसे आले का सरकारचे?
नाही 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 अजून नाही अजून नाही अजून नाही नाही.
हा, कुणालाच नाही आले. तुमचं काय नाव?
फुरडे कांतरगाव.
पुरडे. तुम्ही तुम्ही पुरडे. चला चला, मुंडे पुरडेनं काय पैसे आलेले नाही.
या म्हणा लवकर.
पैसे आले का सरकारचे?
शासनाचे पैसे आले का? नाही आले, नाही.
नाही आले.
<laughs> हां, हे
कुणाच आलेले सर आले? ते मुख्यमंत्री असं म्हणाले हा
काय टाकायला नुसतं पाचशे हजार रुपये मागतात गडी. आमचं आम्ही अपघात बसतोय दोघंच आपलं.
पाचशे. हां,
मग टाकायला नुसतं एकट्याची, मग ही होती ना थोडी गाळ आली.
हां, अजितदादा आलते, इथून गेलते, इथून गेलते.
इथूनच गेले ते का अजित? आणि ते काय म्हणले होते तेव्हा?
हो, एकनाथ शिंदे
हां, एकनाथ शिंदे अजितदादा इथून गेले होते.
एक सांगवी म्हणून गाव इथं, इथून गेलेत. होय.
तुमची भेट झाली ती काय?
नाही, आम्ही बघितलं नुसतं वाटे इथून गेले.
नाही म्हणजे नुसतं गाड्या गेलेल्या बघितलं. भेट कुठले
खरं तर भरडणाऱ्याची मजा आहे, त्याला काहीच करायचं नाही.
होय.
होय, आपलं ट्रॅक्टर आणि इकडे इकडे ट्रॅक्टर आणायचं आणि लावायचं, भरडून घ्यायचं.
मग काय तर
केवढं किती घेतो कट्ट्याला?
डगे साहेब, पैसे आले का म्हणते तुम्हाला? नाही आले.
या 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 इकडं.
<laughs>
सगळ्यात श्रीमंत शेतकरी, ह्यांनी गरज नाही पैशाची.
नाही, कशाची गरीब राव साहेब, चला की मग.
काय गरज आहे तुम्हाला पैशाची?
काय?
सरकारनं तुम्हाला पैसे दिले नाहीत म्हणजे गरज नाही तुम्हाला पैसे.
नाही नाही, मग आम्हाला दिलं नाही.
आज आज बघितलं का? ते म्हणते आज टाकलेत.
आज काही दहा एक टक्के लोकांना मेसेज आलेत बाबा.
येस, माहिती आहे मला, खोटं बोलायचं नाही आपल्याला.
हा आलेत हो, खो- हा खोटं बोलायचं नाही आपल्याला.
हां.
हां, पण बाकीच्या नव्वद टक्के लोकांना आलेले नाही.
आलेले नाही.
मग आता मला सांगा, हे असं सोयाबीन आहे, ह्याला बाजारात दर काय?
हम्म. हम्म. ह्याला बाजारात दर आहे पस्तीसशे छत्तीसशे.
म्हणजे जे हमी भाव तर नाही मिळणार.
नाही नाही, हमी भाव तर नाही,
हम्म.
नाही काय साडेतीनच
पस्तीसशे छत्तीसशे दर आहे, साडेतीनच.
हम्म.
चौतीस.
चला आज वालवडचा बाजार तुम्हाला
साडेतीन सहा.
अच्छा, हवा हवा लय आहे ह्याच्यामध्ये.
दिसतो. हवा बिन ही डॅमेज झाली साहेब, हो का हे असं
हां.
हवा म्हणजे याच्यातली आर्द्रता.
म्हणलं, हो का ही डॅमेज असा प्रकार ही जी हा डॅमेज झाली हो का.
हां, हो, डॅमेज झालेलं आहे. हम्म. बरंच डॅमेज झालेलं आहे.
टप
म्हणजे
काय उतार तरी कुठला येतोय साहेब, काय उतार नाही, काय नाही.
कुठलं काय काय? हम्म.
तुम्हाला आले काय पैसे? तुम्हाला मावशी?
आता आमची एकच मागणी साहेब, त्वरित हमी भाव केंद्र जर चालू केलं तर सोयाबीनचे आणि दहा वीस टक्के लोकांची सोयाबीन राहिले तेवढे तरी म्हणजे हमी भावात जाईन बघा.
हां, काय सोयाबीनचे? <laughs> कुठं ठेवणार सरकार ते सोयाबीन? हां, बरं, तुम्हाला सगळ्यात श्रीमंत माणूस दाखवतो मी.
सर्वे आपला
ए इकडे ये बघ, कुठे गेला? बरं, भरडिणारा कुठे गेला आपला?
हे.
हा बरडिणार आहे की.
इकडे इकडे इकडे.
आणि बरडिणार पेक्षा श्रीमंत कोण आहे माहिती आहे का? मशनीवरती काम करतोय.
काढणारा मजूर.
नाही नाही, मशनीवरती काम करतोय ती.
हां, हे बघा, हे सगळ्यात श्रीमंत माणूस आहे आपल्या महाराष्ट्रातला.
उतार कसा आहे यावर्षी?
उतारच नाही.
हा उतार नाही. पिशवीला तरी
हे काय चार पाच एक हा
चार पाच कट्टे आहेत.
हां.
अडीच एकराच केल्यावर पाच कट्टे येते.
पण मला सांग, ही थोडं अजून भिजलेलं दिसतंय हे बुचाट जे भिजलेल्या ह्याला आणि वाळलेल्या ह्याला काढायला काय अडचण होती का तुला?
हा मग उशीर लागतो ना,
हा मशीन
सर्व उशीर लागतो, लय उशीर लागतो.
उशीर लागणार ना. हम्म.
सात हजार रुपये एक, सात
या इकडं.
या.
हजार रुपये एकराला भाव काढाय निक.
कुठल्या हे जे पत्र पत्रकार तुम्ही?
सात हजार रुपये
हो, एकरला काढायला काय राहील सांगा की मला तुम्ही.
सात हजार.
दरवर्षी भाव वाढत चाललाय. चार हजाराचं साडेतीन, चार, पाच.
सा- हा हा. आणि तवा तवा भाव होता आठ हजार आणि आता आहे तीन हजार. हं, काय कोण कशी तफावत आता?
हा ती सांगा का दादा तुम्ही दोन हजार चौदाला किती भाव होता?
हा
हम्म.
चौदाचा काय विषय काढला तुम्ही इथं?
अहो काय आता भाव होता तितका होता.
पण चौदाचा काय संबंध आहे?
हो जाऊ.
हा.
दोन हजार चौदाला मोदी सरकार आलं म्हणून का?
हा, नाही नाही तसं नाही.
मग ह्यांना आले का एक पैसे खात्यावर?
नाही नाही अजून.
आज आज
आज आता काय आले का नाही ते बघायला
बघा
बरं, आज टाकलं.
मेसेज नाही बघायला
चाललं दोन दिवस.
तुम्हाला आले का? तुम्हाला आले का?
बघायला चाललोय.
तुम्हाला कोणालाच नाही आले?
नाही.
तुम्हाला? तर ठीक आहे. असं आहे की मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही एका महिन्याच्या म्हणजे
हं. पत्रकार आहे ते.
हाय
दिवाळी सुरू व्हायच्या आत
हं, हे बी माझं.
काय की राव.
हां.
हे सगळे पैसे आम्ही तुम्हाला देऊ खात्यावरती.
हो.
मला खात्री आहे की मुख्यमंत्री ते बघतायत.
हं.
अर्थात कालही मी अनेक पूरग्रस्त भागामध्ये फिरतोय. आले का पैसे? नाही.
<laughs>
त्यांना काय
तर हे मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि
गरज नाही. हो, बरोबर आहे.
हा नाही
तातडीनं हे शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसे आले पाहिजेत.
हां, इथं स्वतः पॉईंटवर येऊन ना
हां
नाही नाही बरोबर.
सरजी, माझा एक विषय,
विचार.
हां
लंपीमध्ये अं, जे काय समजा अं, ल-
नुकसान झालं लंपीचं,
हं.
लंपीमध्ये जे जनावर म्हणजे आमच्या व- वैयक्तिक आमच्या पा सहा कालवडी गेले का
जनावरं गेली. आपल्या ह्या पुरामध्ये ह्या का गाई कुणाच्या गेल्या?
तिकडे खाली
हां.
बेलगाव मध्ये हे काय आला की सरचा भाऊ, मतनी सरचा भाऊ आला नाही
आपल्या बेगूर.
तर ल
तुम्हाला.
हा
हम्म.
लंपीमध्ये आमच्या पाच कालवडी गेल्या.
परत
जरा नंतर ही झाल्यावर हे पुरू झाल्यावर आलाय हो.
हा, आता आता पूर झाले होते.
आता हे सरकारच्या द लक्षात तरी आहे का?
नाही नाही
हे आपण ह्या यातली प्रत्येक गोष्ट सरकारपर्यंत पोहोचवण्याचा तरी प्रयत्न करू.
बस.
ल- लंपीमध्ये पाच गेले का
कॅमेरामन निकेतन मानेचा मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. आपल्या गावाचं नाव काय?
चिंचपूर
चिंचपूर लगे
चिंचपूर ढगे, जिल्हा धाराशिव.
तेवढं लंपीचं.
ए बी पी माझं त्याचं.